नमस्कार, Pooja's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत कुरड्याची भाजी. उन्हाळा सुरू झाला की सर्वजण वाळवणीचे पदार्थ करतात, त्यामध्ये कुरड्याही बनवतात. अशीच झटपट अशी होणारी रेसिपी आज आपण करणार आहोत. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण काही नवीन रेसिपी केली तर त्याची नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे 4-5 कुरड्या घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घालून घेऊया. अशाच त्या भिजत ठेवायच्या आहेत 10-15 मिनिटे. तोपर्यंत आपण इथे कांदा आणि टोमॅटो चिरून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे कांदा टोमॅटो चिरून झाला आहे. कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तुम्ही पाहू शकता त्यामध्ये आपण कांदा घालून घेऊ. मस्त असा कांदा भाजून घ्यायचा. तो कांदा आपण हलवून घेऊया. तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर चेंज झाला आहे आपल्या. त्यामध्ये मी टोमॅटो घालून घेतला आहे. त्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेऊया, तो हलवून घेऊया. त्यामध्ये मी जिरे घालत आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण हलवून घेऊ. त्यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट घातला आहे, ते आपण हलवून घेऊ. त्यामध्ये मी गरम मसाला घातला आहे अर्धा चमचा, ते मस्त एकत्र करू. चवीनुसार मीठ घालू शकता तुम्ही. ते आपण सर्व एकत्र करून घेऊ. त्यामध्ये मी कुरडया घातल्या आहेत. सगळ्या भिजलेल्या कुरडया आपण त्यात घालून घेऊ आणि एकत्र मिक्स करू. तुम्ही पाहू शकता मस्त अशा सर्व कुरडया एकत्र करून घेऊ आपण. तुम्ही पहा, त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालत आहे त्या शिजेपर्यंत. त्यावरती झाकण ठेवू. 5-6 मिनिटे आपण ते झाकण ठेवू. तुम्ही पाहू शकता किती छान अशा शिजल्या आहेत. त्यानंतर आपण मिक्स करून घेऊ. त्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेत आहे. त्यानंतर ते एकत्र करू आपण. अजून 1-2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवू. 1-2 मिनिटानंतर आपल्या कुरडयाची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ती मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. बघा किती मस्त अशी कुरडयाची भाजी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. गार्निशिंगसाठी आपण वरून कोथिंबीर घालून घेऊ. तुम्ही पाहू शकता.
इथे आपली कुरडयाची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा, कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी.